नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे madha तालुक्यातील अनेक गावांचे जनजीवन विस्कळीत झाले होते. शासनाबरोबर सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटना, संस्था यांच्यामार्फत पूरग्रस्तांना मदतीचा हात दिला जात आहे. madha तालुक्यातील पूरग्रस्तांना जय मल्हार ग्रुपच्या वतीने सहकार्य करण्यात आले आहे. पूरग्रस्त भागातील 25 कुटुंबांना 5,000 रुपयांची मदत देऊन पूरग्रस्तांच्या अडचणीमध्ये सहकार्य करण्याची भावना जय मल्हार ग्रुपची असल्याने त्यांनी हा स्तुत्य उपक्रम केला आहे. पुराच्या पाण्याने घरातील संसार उपयोगी सामान, धान्य, भांडी, अनेक वस्तू वाहून गेले आहेत. अनेक लोकांचे संसार उघड्यावर येऊन उद्ध्वस्त झाले आहेत. तसेच अनेक शाळांमध्ये पाणी शिरल्याने शालेय साहित्यांचे, पुस्तकांचे देखील नुकसान झाले आहे. sina darfal येथील नवभारत विद्यालयातील ग्रंथालयामध्ये सुद्धा पाणी शिरून शाळेचे नुकसान झाले आहे. जय मल्हार ग्रुपच्या वतीने या ग्रंथालयासाठी 10,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. जय मल्हार ग्रुपच्या या स्तुत्य उपक्रमाचे पूरग्रस्त, शालेय शिक्षक व विद्यार्थी यांनी कौतुक केले आहे. किती दिले यापेक्षा अडचणीच्या काळात मदत, सहकार्य करण्याची भावना जय मल्हार ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांनी दाखवलेली असल्याने जय मल्हार ग्रुपच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले जात आहे.